आणि मी पुढील नामांतराचे जे योद्धे आहेत आमचे मंगेश भाई पगारे यांना मी या ठिकाणी निमंत्रित करत आहे.
संपूर्ण जगाला समता, स्वातंत्र्य आणि मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध या देशातील 18 पगड जातीला एकत्र करून स्त्रियांना सन्मानाची वागणूक देणारे रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता अहिल्या या थोर पुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना वंदन करत असताना आभाळाने उड्डाण नाकारलेल्या पंखांना ज्यांनी गरुडाचं सामर्थ्य दिलं ते महामानव विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांना प्रथम मी वंदन करतो. आज खरं म्हटलं तर नामविस्तार दिन 27 जुलै 1978 ला विधानसभा आणि विधान परिषदे मिळून 288 आमदारांनी वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून 288 आमदारांनी नंदी बैलासारख्या माना डोलवल्या आणि नामांतराला संमती दिली. त्या दिवशी 60 ट्रक जय भवानी जय शिवाजी म्हणून औरंगाबादच्या रमानगरमध्ये गेले आणि आमचं रमानगर जाळून टाकलं. आणि रमानगर जाळल्यानंतर अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली. नामांतराचा लढा तेव्हापासून उभारला. भीम सैनिक चौताळून उठला. 4 ऑगस्ट 1978 रोजी आमच्या पोचीराम कांबळेला 4 मैल पाठलाग करून कोंबड्या कुत्र्यासारखं बळी दिलं गेलं आणि सरणावर जाळण्यात गेलं. त्यानंतर गौतम वाघमारे त्याला सहन झालं नाही म्हणून तो आमचा भीमसैनिक सरणावर गेला आणि सरणावर स्वतः जाळून घेतलं. अशा नामांतराच्या क्रांतिकारी भीमसैनिकाच्या पवित्र स्मृतीस प्रथम मी वंदन करतो. आज नामविस्तार दिन, उद्या दादासाहेब आमचे नामदेव ढसाळ यांचा पुण्यतिथी दिवस. गेले काही वर्ष आमच्या तरुण मित्र मंडळाचे संस्थापक सदस्य अध्यक्ष आदरणीय अरुणजी मोरे हे वर्धापन दिन साजरा करतात दलित पॅन्थरचा आणि दादांची पुण्यतिथी साजरी करतात. आमच्या खिशामध्ये पैसा नसताना, ऐपत नसताना आम्ही यशवंतराव चव्हाण विद्यापीठामध्ये, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये दादांची पुण्यतिथी साजरी केली. आणि तेव्हाच मी बोललो होतो, अवघा मराठवाडा त्यांनी पेटविला धडधडा, अवघा मराठवाडा त्यांनी पेटविला धडधडा, अरे आम्ही शिंपडल्या रक्ताचा सडा, तेव्हा जिंकला नामांतर लढा, तेव्हा जिंकला नामांतर लढा, तेव्हा जिंकला नामांतर लढा.
2 तास उपाशी पोटी घोषणा देऊन 7:30ला तानसेनभाई ननावरे, चिंतामणभाई गांगुर्डे, रमाकांतजी गवळी यांच्यासोबत 7:30ला नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये आम्हाला 28 दिवस काढले. जेव्हा नामांतराचे प्रस्ताव वाढले तेव्हा नागपूरच्या मध्यवर्ती कार्यालयात आम्ही 28 दिवस काढले. आम्ही 28 दिवस काढले. तानसेनभाईचं बोट धरून, चिंतनभाईचं बोट धरून चळवळी उतरणारा हा बाल भीमसैनिक मंगेश पगारे नामांतराच्या लढाईमध्ये पायी चालत होता, अहोरात्र उपाशी पोटी राहत होता. त्या नामांतराच्या लढाईला मी खरोखर क्रांतिकारी सलाम करतो. आमच्या आया बहिणी नागपूर, औरंगाबाद, नागपूर, मराठवाडा, संपूर्ण नागपूर शहरामधून आमच्या आया बहिणी पायी चालत होत्या. बांधवांनो, तो इतिहास बघा. आजच्या रमाबाईच्या तरुणांना इतिहास माहित नाही, फक्त फेसबुकवर यायचं आणि आंबेडकरी चळवळीतील योद्धा, आंबेडकरी चळवळीतील संघर्ष योद्धा, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस, त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे नामांतर म्हणजे काय माहित आहे का? नामांतर काहीच माहित नव्हतं, म्हणून मी बोललो होतो क्या मिलता है इस भारत में हमें बिना संघर्ष किए, याद करो इतिहास हमारा, क्या हमने बलिदान दिए. हुआ देश आजाद, हुआ देश आजाद, लेकिन कहाँ हुए हम आजाद. जिंदाबाद जिंदाबाद, आंबेडकर वाद जिंदाबाद, आंबेडकर वाद जिंदाबाद, आंबेडकर वाद जिंदाबाद. दादा तुझी कविता गगनाला भिडली, दादा तुझी कविता गगनाला भिडली, ती कविता वाचून जातीवाद्यांची बुद्धी सडली, ती कविता वाचून जातीवाद्यांची बुद्धी सडली. दादा आज तू आमच्यात नाहीस, दादा तू आमच्यात नाहीस, पण एवढं वाईट वाटतं दादा तू आमच्यात नसला, पण तीच कविता तुझी डसा रडली, डसा रडली, डसा रडली. दादा तुझ्या पवित्र स्मृतीस अभिवादन करताना एका गोष्टीचा फार मोठा वाईट वाटतं, आजच्या तरुणांना आपलं जीवन माहित नाही. तुम्ही शूर कसले भरा बांगड्या, आमच्या मनोहर जाधवांचं गीत होतं, तुम्ही शूर कसले भरा बांगड्या, लावून दाराच्या गड्या, लावून दाराच्या गड्या. अरे मराठवाडा विद्यापीठ का नाम हमने बदलाया है, मराठवाड़ा विद्यापीठ का नाम हमने बदलाया है, बाबा साहेब आंबेडकर का नाम वहां फैला है. भीम शक्ति को परास्त करना बोलो किसकी है औकात. अरे जिंदाबाद जिंदाबाद, आंबेडकर वाद जिंदाबाद, आंबेडकर वाद जिंदाबाद, आंबेडकर वाद जिंदाबाद. त्या महामानवानी बाबासाहेबांनी ज्योतिबा फुल्यांना गुरु मानला, शिवाजी महाराजांना गुरु मानला, शाहू महाराजांना गुरु मानला. म्हणून क्या मिलता है, म्हणून असं या देशामध्ये सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की ऐसे गुरु चेले तेच आंबेडकरांनी फुले, आम्ही मुले तुम्ही मुले, सारी समतेची फुले, सारी समतेची फुले. क्या क्या मिलता है इस भारत में हमें बिना संघर्ष के. हे संघर्ष म्हणजे काय? संघर्ष जो चीज मांगने से नहीं मिलती उसे छीन जाते. The leader great in India, the leader great in India country, India means Ambedkar country. Ambedkar is not a god. Babasaheb स्वतःला देव मानत नव्हते. Ambedkar is not a god, Ambedkar is a powerful man. Mahatma Phule great superman, true man, true man, the king of democracy. जीवन स्त्रीला दिले तेच आंबेडकर आणि फुले, तेच आंबेडकर फुले. अरे पाणी ज्यांना दिले पाणी ज्यांनी दिले तेच आंबेडकर फुले, तेच आंबेडकरांनी फुले. म्हणून म्हणतो, येथेच बौद्ध राजा रावण राहत होता, नागाचा वंश त्याचा रक्ताने आमच्या होता, छिनले हे राज्य त्याचे, केले हिंदू प्रवृत्तीचे, स्वप्नच आता आमचे, हे राष्ट्रबौद्धिष्टांचे, हे राष्ट्रबौद्धिष्टांचे, हे राष्ट्रबौद्धिष्टांचे, हे राष्ट्र द्राविडांचे, हे राष्ट्र दलितांचे, स्वप्नच आमचे, हे राष्ट्रबौद्धिष्टांचे, हे राष्ट्रबौद्धांचे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान, अमर रहे नामदेव दादा, अमर रहे.
धन्यवाद मंगेश भाई पगारे.